असं झालं की त्यांचा एक काहीतरी तर अ, कशासाठी ते लंडनमध्ये आहेत ह्याचं एक ठोस कारण पाहिजे, बरोबर. दुसरी गोष्ट अशी की तिथे ॲक्च्युली श्रीकृष्ण वडापाव नावाचं अ, अ, काय म्हणतात त्याला, हॉटेल आहे आणि जे खूप चालतं, जे आमचे अ, तिकडचे वडापाव पार्टनर आहेत, सोनी नावाचे आमचे मित्र दोन, अ, ज्यांचं श्रीकृष्ण वडापाव आहे, तर ते त्या शूटिंगच्या दरम्यान पण आमचे, ते माझे खूप जुने मित्र आहेत माझे पुष्करचे. सो त्यांची गाठभेट लंडनला गेली की कायम होतच असते. तर आम्ही म्हटलं की मी अरे असा असा एक चित्रपट करतोय, तर अ, त्याच्यात मी श्रीकृष्ण वडापाव वापरू शकतो का? तो जर का म्हटला असता नाही तर मला बिझनेस बदलायला लागला असता, टायटल पण बदलायला लागला असता. पण मला ninety nine point ninety nine percent guarantee होती की तो हो म्हणणार, कारण त्यात नुकसान काहीच नाही आहे त्याचं. तो म्हटलं हो. मी म्हटलं बघा मी चित्रपटाला वडापाव असं नाव दे देणार. तो म्हटलं डन. आणि मग मी नाव दिलं आणि मग तो बिझनेस कन्फर्म झाला आणि मग त्यांनी त्या अकॉर्डिंगली सगळं फिरवलं.